खरंच मी youtube channel सुरू करू का? माझ्याकडे फक्त डब्बा असा इन्फोकसचा फोन होता. youtube channel सुरू करायचं आहे तर मला यासाठी काय काय लागेल, मला कशा कशामध्ये इन्व्हेस्ट करावं लागेल, तर मला माझा फेस दाखवायचा नाही आहे तर मी व्हिडिओज कसे करू?
Hi guys, welcome all, welcome back to my channel. Me Dhanshri Shinde आणि मी मेकअप, फॅशन किंवा ट्रॅव्हल व्लॉग्स किंवा डेली लाईफ व्लॉग्स असे व्हिडिओज करते. पण आज मी तुमच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेली आहे, संडे स्पेशल व्हिडिओ. तर 2023चा आजचा सेकंड लास्ट संडे आहे आणि आपले दर संडेला हे व्हिडिओज येतील यूट्यूबविषयीचे. तर काही माझे फ्रेंड्स असे आहेत ज्यांना यूट्यूब चालू करायचं आहे पण कळत नाही आहे की नक्की चालू करू का, तर करू तर कसं करू, त्याच्यासाठी काय काय लागेल, काय काय करावं लागेल, तर ती सगळी माहिती मी तुम्हाला या सिरीजमध्ये देणार आहे. ॲक्च्युली मला असं आहे ना विचारलं होतं खूप जणांनी की मला youtube channel चालू करायचं आहे तर कसं करू, काय काय करू. तर मी म्हटलं एकाला दोघांना सांगण्यापेक्षा आपण सगळ्यांनाच सांगूया, सगळ्यांनाच त्याची थोडीशी हेल्प होईल, म्हणून मी ही सिरीज खास करून तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि स्पेशल मोटिव्ह असा आहे की आता 2024 इयर चालू होत आहे, तर त्यामध्ये तुम्हाला काही गोल्स, काही टार्गेट ठेवता येतील, म्हणूनच मी या 2023च्या सेकंड लास्ट संडेलाच हा व्हिडिओ अपलोड करते.
तर क्वेश्चन नंबर 1, खरंच मी youtube channel सुरू करू का? हा प्रश्न तुम्हाला पडणं खरंच गरजेचं आहे आणि त्यासोबतच खूप महत्त्वाचा असा हा प्रश्न आहे. सो हा प्रश्न जर का किंवा हा विचार जर का तुम्ही हा करत असाल तर नक्कीच तुम्ही तो इग्नोर करू नका आणि तो इग्नोर करत नाही आहात म्हणूनच तुम्ही हा व्हिडिओ बघायला आला असाल. तर हो म्हणजे हो, तुम्ही जर का हा विचार करत असाल की मी youtube channel चालू करू का, तर याचा आन्सर माझ्याकडून नेहमीच हो असं असेल. जर आपल्याकडे दिवसातला थोडासुद्धा टाईम आहे तर तो आपण टाईम कुठेतरी इन्व्हेस्ट करू शकतो आणि त्यासोबतच तुम्ही यूट्यूबवरती कुठल्याही सब्जेक्टवर, कुठल्याही टॉपिकवरती व्हिडिओज करू शकता जे लोकांना म्हणजे आपल्या व्ह्युअर्सना हेल्पफुल असे वाटतात. म्हणजे आता मी तुम्हाला हा व्हिडिओ देते तर हा तुमच्यासाठी हेल्पफुल असा असेल, याच्यामधून तुम्हाला काहीतरी माहिती मिळणार आहे, तर तसंच नॉलेज, तसंच माहिती आपल्याला आपल्या व्ह्युअर्सला पोचवायची असते, म्हणून आपण youtube channel start करतो. तर youtube channel तुम्ही चालू करा हे माझं मत आहे यासाठी की खूप गुड इन्व्हेस्टमेंट आपली होते, आपले टाईम जो आहे तो आपला इन्व्हेस्ट होतो. तर आपण जर का व्लॉग करत असू तर आपण समजा बाहेर गेलो असो किंवा घरातच आपल्या एखादं फंक्शन असेल, बर्थडे असेल, तर तो मुमेंट आपण कसा सेलिब्रेट केला हे आपल्याला नंतर दिसू शकतं.
फक्त आपण ते आधी कसं होतं की आपण विचार करायचो किंवा ते आपल्या लक्षात असायचं, आपण असं कधी कधी आठवणी अशा ताज्या व्हायच्या की आपण तेव्हा हे केलं, तेव्हा हे केलं, ते केलं, तिथे गेलो तेव्हा तिथे जाऊन हे खाल्लं. तर व्लॉग केला तर तुम्हाला हे सगळं दिसू शकतं, तुम्ही तो मोमेंट कसा एन्जॉय केला हे तुम्ही बघू शकता. सो व्लॉगिंग करण्याची ही एक प्लस पॉईंट असा मी म्हणेन की तो आपल्याजवळ राहतो. त्यानंतर म्हणाल तर good investment of time. Time जो आहे आपला तो छान असा इन्व्हेस्ट होतो. दिवसातला आपल्याकडे थोडा जरी टाईम असला तर आपण तो इन्व्हेस्ट करू शकतो, त्याच्यामधले आपल्याला रिटर्न्ससुद्धा मिळू शकतात. जर का तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवली तर तुम्हाला यूट्यूब मॉनिटाईज होऊन आपल्याला इन्कमसुद्धा चालू होऊ शकतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं मला हे सांगायचं आहे की माझ्या ज्या काही फ्रेंड्स आहेत, ज्या हाऊसवाईफ्स आहेत, तर त्यासुद्धा घरबसल्या कमवू शकतात. आता सगळेच म्हणजे प्रत्येकच जण बाहेर जाऊन जॉब नाही करू शकत, काही प्रॉब्लेम्स असतात, तर काही हरकत नाही. तुमच्याकडे एवढ्या स्किल्स असतात, फक्त त्या आपल्याला थोड्याशा शोधून त्याच्यावरती थोडंसं काम करावं लागतं, त्याच्याबद्दल अजून जास्त इन्फॉर्मेशन, त्याच्याबद्दल अजून जास्त नॉलेज गेन करावं लागतं, तर आपण त्याच्यावरती छान मस्त असा व्हिडिओ करू शकतो. तर आता तुम्ही घरबसल्या कुठलाही व्हिडिओ करू शकता, कुकिंग असेल किंवा मग काही आर्ट असेल, क्राफ्ट असेल, ड्रॉइंग असेल किंवा मग शिवणकाम असेल, अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला म्हणजे ज्या हाऊसवाईफ्स आहेत त्यांना मेन करून सगळ्यांना येत असतात, तर त्या लपवून ठेवण्यापेक्षा त्याच्यावरती अजून थोडंसं काम करून तुम्ही हे youtube channel चालू करू शकता. म्हणजे कसं, प्रत्येक स्त्री ही आपल्या पायावरती उभं राहण्यासाठी धडपडत असते, तर काही प्रॉब्लेम्स असतील की बाहेर जाऊन आपल्याला जॉब नाही करता येते, काही भिण्याची गरज नाही आहे, काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तुम्ही घरबसल्यासुद्धा हे काम करू शकता आणि त्यासोबतच तुम्ही इन्कमसुद्धा चालू करू शकता. तर क्वेश्चन नंबर सेकंड, तर दुसरा प्रश्न आपला असा आहे की youtube channel सुरू करायचं आहे तर मला यासाठी काय काय लागेल, मला कशा कशामध्ये इन्व्हेस्ट करावं लागेल. अजिबात टेन्शन घेऊ नका, आपल्याकडे एक साधा मोबाईल असला खूप झालं. आणि तुम्ही जसे जसे व्हिडिओज कराल, म्हणजे एक 5 ते 10 व्हिडिओज तुमचे जर झाले तर तुम्ही माईक आणि ट्रायपॉड घेऊ शकता. तर ते आता कुठले घ्यायचे हे मी तुम्हाला त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ करेनच, त्याची सगळ्याची इन्फॉर्मेशन देईन. पण सुरुवातीला आपल्याला फक्त आपल्याकडे मोबाईल जरी असला तरीसुद्धा आपण चालू करू शकतो. मी जेव्हा माझा फर्स्ट व्हिडिओ शूट केला, रेसिपीचा होता ऑब्व्हियसली, माझ्याकडे फक्त डब्बा असा इन्फोकसचा फोन होता आणि त्या फोनमधून मी तो व्हिडिओ एकटीने शूट केला होता, कोणी माझ्यासोबत नव्हतं तेव्हा. आणि किचनमध्ये मी रेसिपी करते, अशी एका हाताने रेसिपी करते आणि एका हाताने असं दाखवते. तर माझा तो फर्स्ट व्हिडिओ असा होता. सो तुम्हाला जास्त काही लागत नाही, तुमच्याकडे फोन असला तर खूप मोठी गोष्ट आहे.
तर फोन असावा तर तो कोणता? तर असं काही नाही आहे, ज्या ज्या मोबाईलची कॅमेरा क्वालिटी चांगली आहे तो मोबाईल तुम्ही यूज करू शकता. तर आता मोबाईलपासून तुम्ही व्हिडिओ तर करत आहात आणि ट्रायपॉड आणि माईक कधी घ्यायचा, तर त्यासाठी मी तुम्हाला सांगेन की तुम्ही जोपर्यंत कन्सिस्टन्सली व्हिडिओ टाकत नाही कंटिन्युअसली तोपर्यंत तुम्ही ट्रायपॉड आणि माईक म्हणजे काहीतरी इन्व्हेस्ट करण्याचा विचार करू नका. जर तुम्ही कंटिन्युअस असाल यूट्यूबवरती, तुमचे 5 ते 10 व्हिडिओ झालेत, तुम्हाला असं वाटतंय की मी पुढे हे कंटिन्यू करू शकेन, तर तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. तर ट्रायपॉडसाठी मी तुम्हाला खाली लिंक देईनच आणि त्यासोबतच ट्रायपॉड, माईक किंवा काही जे ॲक्सेसरीज लागतात त्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओसुद्धा तुमच्यासाठी लवकरच आणेन. तर क्वेश्चन नंबर 3, तर प्रश्न तिसरा असा आहे की मी माझ्या चॅनलचा सब्जेक्ट कसा ओळखू? तर आता तुम्हाला सर्वात महत्त्वाचं सांगते, आपल्याला जर का youtube channel चालू करायचा आहे तर त्याच्याविषयी तुम्हाला थोडीशी माहिती घ्यावी लागेल आणि तो youtube channel तुम्ही कशावरती चालू करणार आहात, तुमच्या यूट्यूब चॅनलचा सब्जेक्ट काय आहे, टॉपिक काय आहे, हे तुम्ही आधी ठरवलं पाहिजे. कारण आपल्या चॅनलवरती व्ह्युअर्स या विचाराने सबस्क्राईब करतात की या चॅनलचे मागचे कुठले व्हिडिओज आहेत, कुठल्या सब्जेक्टवरती व्हिडिओज आहेत, तर त्यांना करेक्ट असा म्हणजे जो व्हिडिओ ते बघतायत त्याच्याशी रिलेटेड असे व्हिडिओज जर का वाटले तर ते आपल्याला सबस्क्राईब करतील. म्हणजेच याचा अर्थ काय की आपल्या चॅनलचा जो सब्जेक्ट आहे तो आपल्याला परफेक्ट असा ठरवावा लागणार आहे. तर तो कसा ठरवायचा, तर तुमच्या काही हॉबीज असतील, तुमचे पॅशन असतील, तुमचं काम असेल किंवा मग तुम्ही डेली व्लॉगिंग करणार आहात, लाईफस्टाईल व्लॉगिंग करणार आहात, त्यानंतर मेकअप व्लॉगिंग करणार आहात, त्यानंतर तुम्ही असे फूडीजचा चॅनल ओपन करणार आहात किंवा कुकिंग रेसिपीजचा करणार आहात, आर्ट, क्राफ्ट, ड्रॉइंग ह्या कशावरही तुम्हाला व्हिडिओ करता येऊ शकतो ज्याच्यामध्ये तुम्ही अगदी इंटरेस्टेड आहात किंवा जे करून तुम्हाला कधीही कंटाळा येणार नाही असा सब्जेक्ट आपल्या चॅनलसाठी निवडा. तर कसा? त्यानंतर आता तुम्ही youtube channel चालू करायचं ठरवलेलं आहे, टॉपिक ठरवलेला आहे, तर चॅनलवरती व्हिडिओज अपलोड करण्याच्या आधी 3 ते 4 व्हिडिओज तुम्ही तयार ठेवा आणि मग अपलोड करायला चालू करा. तर यामध्ये आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. कन्सिस्टन्सी ही खूप जास्त महत्त्वाची आहे आणि तुम्ही आठवड्याला किंवा महिन्याला किती व्हिडिओज टाकणार आहात त्याचं शेड्यूल करून ठेवायचं, कारण की ते आपल्याला खूप उपयोगी पडतं. आपण कन्फ्यूज नाही होत की कधी काय शूट करू, कधी काय अपलोड करू. तर शूट, एडिट आणि अपलोड याचं तुम्ही जर का शेड्यूल करून ठेवलं तर तुमच्यासाठी ते खूप इझी जाईल आणि आठवड्यातून 2 किंवा 1 दिवसाआड असे तुम्ही व्हिडिओज अपलोड करू शकता. तर मी तरी सांगेन की एक दिवसाआड तुम्ही व्हिडिओज अपलोड करू शकता, कारण की आपल्याला यूट्यूबवरती सारखं कन्सिस्टन्सी ठेवणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. यूट्यूबवरती आपल्याला एंगेज राहणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर तुम्ही कुठलाही व्हिडिओ चालू करायच्या आधी त्याचे पॉईंट्स तुम्ही एका डायरीमध्ये लिहू शकता. जसं की मी आत्ता तुम्हाला जे काही बोलायचं आहे त्याचे पॉईंट्स मी माझ्या डायरीमध्ये आधी लिहून ठेवलेले आहेत आणि त्या पॉईंट्सप्रमाणे त्या मी जे लिहिलेलं आहे त्याच्याप्रमाणे मी तुम्हाला सांगत आहे. म्हणजे जे काही तुम्ही बोलणार आहात त्याचे पॉईंट्स, फक्त पॉईंट्स तुम्ही एका डायरीमध्ये लिहून ठेवू शकता, जे तुम्हाला खूप हेल्पफुल असं होईल व्हिडिओ करताना. म्हणजे कसं, तुम्ही तुमच्या डायरीमध्ये जर का पॉईंट्स लिहून ठेवले असतील तर कुठलाही तुमचा पॉईंट मिस होणार नाही किंवा तुम्हाला जे सांगायचं आहे ते तुम्ही विसरणार नाहीत, ते पण आपल्या व्हिडिओमध्ये सगळं कवर होईल. तर लिहिणं, ड्राफ्टिंग करणं हे आपल्या चॅनलसाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. खूप जणांना असं वाटतं की व्हिडिओ तर करायचा आहे, कॅमेरासमोर बसू आणि बोलायला चालू करू, तर असं नाही. तुम्हाला जे बोलायचं आहे ते तुम्हाला एका डायरीमध्ये एका पानावरती नोट डाऊन करावं लागणार की आपल्याला हे हे पॉईंट्स या या ह्याला बोलायचे आहेत, ते तुम्ही विसरता कामा नये किंवा एखादा आपला पॉईंट सुटता कामा नये. तर क्वेश्चन नंबर 5, तर मला माझा फेस दाखवायचा नाही आहे तर मी व्हिडिओज कसे करू? अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण की फेस, चेहरा आपला न दाखवता सुद्धा तुम्ही छान असे व्हिडिओज करू शकता. आपल्या यूट्यूबवरती कितीतरी यूट्यूबर्स असे आहेत की ज्यांनी चेहरा दाखवलेला नाही आहे, पण त्यांचे व्हिडिओज खूप व्हायरल गेलेत, ते खूप फेमस झालेले आहेत त्यांच्या व्हिडिओजने, म्हणजे त्यांच्या आर्टने, त्यांच्या ते जे दाखवत आहेत त्याच्याने. तर असं नाही आहे की तुम्ही फेस दाखवूनच व्हिडिओज केले पाहिजेत, फेस न दाखवतासुद्धा तुम्ही खूप व्हिडिओज करू शकता.
आजकाल
तर फक्त म्हणजे चेहरा दाखवून व्लॉग होतात, पण चेहरा न दाखवतासुद्धा व्लॉग्स होतात. विचार करा, जिथे ट्रॅव्हलिंगला वगैरे जात आहेत ते लोक ना बरेचसे फक्त जे तेच दाखवतात जे आपल्याला दाखवायचं आहे. आपला फेस नाही दाखवला तरी चालतं, असं काही नाही आहे की तुम्ही फेस दाखवलाच पाहिजे, नाही, असं काही मॅन्डेटरी नाही आहे. आता समजा तुमचा आर्टचा किंवा कुकिंगचा चॅनल आहे तर ते तुम्ही दाखवू शकता, पण जर का तुम्हाला व्लॉगर बनायचं आहे, व्लॉगिंग करायची आहे तर तेव्हासुद्धा तुम्हाला फेस दाखवावाच लागेल असं काही नाही आहे. आजकाल यूट्यूबवरती खूप असे चॅनल्ससुद्धा आहेत की ज्यांनी फेस न दाखवता व्लॉगिंगचा चॅनल चालू केलेला आहे आणि खूप छान असा तो कंटिन्यू आता चालू आहे. तर youtube channel चालू करण्याविषयी तर सगळं झालं. youtube channel चालू केलेलं आहे, व्हिडिओज चालू केलेले आहेत शूट करायला, आता त्याचं एडिटिंग. तर एडिटिंग तुम्ही कसं कराल, खूप इझी आहे. जर का तुमच्या मोबाईलमध्ये इनशॉट असेल, कॅनवा असेल किंवा व्हिडिओ एडिटर असेल किंवा अजून बरेचसे ॲप्स आहेत, मी त्याच्याबद्दलसुद्धा लवकरच एखादा व्हिडिओ घेऊन येईल जो तुमच्यासाठी हेल्पफुल असा होईल की एडिटिंग कसं करायचं. तोपर्यंत तुम्ही इनशॉटवरती व्हिडिओज एडिट करू शकता. मग तुम्हाला इंस्टाग्रामवरती रील्स टाकायचे असो किंवा यूट्यूबवरती व्हिडिओ टाकायचा असो, तुम्ही इनशॉटवरती अगदी मस्त असे व्हिडिओज एडिट करू शकता.
तर आपले आजचे जे क्वेश्चन्स आहेत ते झालेले आहेत. तुम्हाला थोडीफार आयडिया यूट्यूबविषयी आलेली असेल. youtube channel चालू करायचं तर कसं करायचं आणि काय काय करायचं ह्याच्याबद्दल थोडीशी आयडिया आलेलीच असेल. तर यासोबतच तुम्हाला जे डाऊट्स असतील ते मला कमेंट बॉक्समध्ये विचारलं तरीही चालेल. जे क्वेश्चन्स असतील ते मला कमेंटमध्ये विचारा, मी नक्कीच तुम्हाला हेल्प करेन. ज्या क्वेश्चन्सचे मला आन्सर देता येत आहेत त्यांचे सगळ्याचे आन्सर्स देण्याचा मी प्रयत्न करेन. तुम्ही मला तुमचे फ्रेंडच समजा आणि फ्रेंड समजून जे काही विचारायचं आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर I hope मी आज यूट्यूबविषयीचे जे काही बेसिक क्वेश्चन्स आहेत ते क्लिअर केले असतील. जे काही राहिले ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा आपण अजून एखादा व्हिडिओ करू तेव्हा बघूच. तर हे असे यूट्यूबचे एपिसोड्स आहेत ते तुम्हाला दर संडेला बघायला भेटतील. तर तुम्हाला ही आयडिया, माझी कन्सेप्ट आवडली असेल, तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल तर या सिरीजला छान असा प्रतिसाद द्या. त्यासोबतच हा जर का आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही अजून मला म्हणजे धनश्री शिंदेला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबतच आपला दुसरा चॅनल आहे धनश्रीज किचन म्हणून, तर धनश्रीज किचनला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay happy and stay positive. Bye.